Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्री मथुरा शिक्षण संस्थेमध्ये शुद्ध पेयजल प्रकल्पाचे उद्घाटन संपन्न. दातारमाळा परिसरात असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्था इचलकरंजी संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी इचलकरंजीमध्ये शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करण्यात आला. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या प्रकल्पाचे उद्घाटन झाले. या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मथुरा हायस्कूलचे माजी पालक व जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथील अव्वल कारकून रमेश चव्हाण हे उपस्थित होते. तसेच श्री मथुरा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिंदूराव शेळके, संस्थापक उपाध्यक्ष सुभाष शेळके, कार्यवाह विवेक शेळके, संस्थापक संचालिका सौ सुनंदा शेळके आदींसह संस्थेचे हितचिंतक बाळासो मोहिते, प्रकाश पोईपकर, सदाशिव कोळी, प्रकाश चौगुले, अमोल शेळके, उत्तम शेळके, निळू शिंगाडे, पत्रकार सुभाष भस्मे, संदीप पाटील, निलेश मेहतर, तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक एस जी चव्हाण सर, मथुरा विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका एस डी इक्कळकी मॅडम, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमीच्या मुख्याध्यापिका ए पी सर्वा मॅडम, तिन्ही शाखेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व निमंत्रित पालक बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक एस जी चव्हाण सर यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतातून मथुरा शिक्षण संस्थेची आजपर्यंतची वाटचाल तसेच हा शुद्ध पेयजल प्रकल्प उभारण्यामागील उद्देश विशद केला. या शुद्ध पेयजल प्रकल्पातून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा संस्थेचा मानस त्यांनी बोलून दाखवला. तसेच या शुद्ध पेयजल प्रकल्पातून वाया जाणारे पाणी हे ठिबक सिंचन पद्धतीने परिसरातील सर्व झाडापर्यंत व लॉनला देण्यात आल्याचे देखील त्यांनी सांगितले. पाण्याचा सुयोग्य रीतीने वापर कसा केला आहे हे त्यांच्या प्रास्ताविकातून जाणवले. प्रकल्पाचे पूजन संस्थापक संचालिका सौ सुनंदा शेळके व कार्यवाह विवेक शेळके यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. तर प्रकल्पाचे उद्घाटन प्रमुख अतिथी रमेश चव्हाण यांच्या शुभ हस्ते पार पडले. संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या व शिक्षकांच्या सहकार्यातून शिक्षण संस्था यापुढे अशा प्रकारे अनेक प्रकल्प राबवून आपली गुणवत्ता राखून ठेवण्यात यशस्वी होईल असा विश्वास यावेळी संस्थेचे कार्यवाह विवेक शेळके यांनी व्यक्त केला. तर शाळेचे माजी विद्यार्थी पालक संघाचे उपाध्यक्ष पत्रकार विजय तोडकर व पालक राजू लायकर यांची महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल विवेक शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक वाय एन कोतळे सर यांनी केले, तर आभार वरिष्ठ लिपिक तेजस कोळेकर यांनी मानले. तर संस्थेने सुरू केलेल्या या उपक्रमाचे पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.